अनेक लोक मला म्हणत असतात की माझ्याकडे वेळच नाही, बिझनेस आणि फॅमिली लाईफ कसं बॅलन्स करू? मित्रांनो, तुम्हाला जर वेळ कसा मॅनेज करायचा हे कळलं ना, तर तुम्ही सगळी कामं वेळेत पूर्ण होतील. आणि त्यासाठी आज मी तुम्हाला अनेक छोट्या छोट्या टिप्स देणार आहे. मी नेहमी सक्सेसफुल लोकांच्या बायोग्राफी वाचत असतो, आत्मचरित्र वाचत असतो आणि त्यातून मी हे शिकलो जे आज तुम्हाला मी शेअर करणार आहे. एक, तुमचा उद्याचा दिवस हा आज रात्रीच प्लॅन करा. दुसऱ्या दिवशी मला काय काम करायचं आहे हे आधीच ठरलं असेल तर तुमचा खूप वेळ वाचेल. बऱ्याच वेळा सकाळी उठल्यावर जी एनर्जी असते ती आपण काय काम करू यात वाया घालवतो, त्याऐवजी ती प्रत्यक्ष प्रोडक्टिव्ह काम करण्यामध्ये खर्च केली पाहिजे. दुसरा, टाइम ब्लॉकिंग. म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळा माहिती असतं की कुठे कोणत्या कामात माझा किती वेळ जाणार आहे. मीटिंगच्या वेळा, कामाच्या वेळा, टाइमपास करतो ती वेळ, एखादं पुस्तक वाचतो, नवीन शिकतो ती वेळ, आपल्याला माहिती असली पाहिजे की ज्यामुळे तुम्ही दुसरी गोष्ट चांगल्या प्रकारे स्केड्यूल करू शकाल. तिसरी गोष्ट जर तुम्ही आजमावून पाहिली तर तुम्ही स्वतः स्वतःचे कोच बनाल. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ती म्हणजे रात्री झोपण्याआधी आपण दिवसभरात काय केलं हे आठवणं आणि त्यावर विचार करणं. मी काय चुकीचं केलं, मी कुठे सुधारणा करू शकतो, आणखीन काय चांगलं काम करू शकतो, याचा विचार रात्री झोपण्याआधीच करा.